नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक अतिशय महत्त्वाचं पत्र निर्गमित झालेलं आहे. यामध्ये सर्व सूचना विद्यार्थ्यांच्या ऑनलाईन अटेंडन्स संदर्भामध्ये देण्यात आलेल्या आहेत. त्या संदर्भामध्ये आपण अतिशय विस्ताराने ही बातमी पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, बघा, त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की ऑनलाईन अटेंडन्स संदर्भामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये आता पत्र निघायला सुरुवात झालेली आहे. यामध्ये ज्या सरकारी आस्थापना आहेत त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. यासोबतच ज्या खाजगी आस्थापना आहेत त्यांनासुद्धा सर्व महत्त्वाच्या सूचना हे देण्यात आलेल्या आहेत. आणि यामध्ये असं म्हणण्यात आलेलं आहे की अनेक विद्यार्थी जे वारंवार खूप लेट आपली जी हजेरी पत्रकं होती ती भरत होती आणि त्यामुळं कुठेतरी त्यांचं विद्यावेतन हे खूप उशिरा निघायचं. मग आता शासनानं असं म्हटलेलं आहे की प्रचंड वेळा आम्ही विद्यार्थ्यांना सांगत आहोत की तुम्ही प्रोफाईल अपडेट करा, त्याच्यानंतर तुमची जी प्रेझेंट आहे ती वेळोवेळी अपलोड करा. परंतु असं असताना देखील अनेक शासकीय आस्थापना, निमशासकीय आस्थापना आणि खाजगी आस्थापना अशा आहेत की ज्या वेळेवरती ही सगळी प्रोसेस करत नाही आहेत. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी काय केलेलं आहे की ज्या सगळ्या खाजगी आस्थापना होत्या त्यांना एक ऑगस्टपासून ऑनलाईन अटेंडन्स सुरुवात त्यांनी करायला सांगितलेली आहे. आणि आपल्याला माहिती असेल ज्या सरकारी आस्थापना आहेत तर त्यांच्यासाठी आता नियम हा एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून त्यांनी लागू केलेला आहे. आता यांनी काय म्हटलेलं आहे बघा, ही अटेंडन्स भरत असताना बघा अशा पद्धतीने A E B A S attendance भरायची आहे आणि त्यासोबतच जिओ फेन्सिंगसुद्धा करायची आहे. आता ही कशा पद्धतीनं करायचं आहे या संदर्भामध्ये त्यांनी सूचना दिलेल्या आहेत आणि हे सुद्धा सांगितलेलं आहे की जोपर्यंत ही प्रोसेस पूर्ण होणार नाही तोपर्यंत तुमचे जे बिल आहेत किंवा विद्यावेतन आहे तर ते मिळणार नाही, म्हणजे इनव्हॉइस जनरेट होणार नाही, अशा पद्धतीच्या स्पष्ट सूचना त्यांनी दिलेल्या आहेत. आणि जर समजा हे करत असताना जर तुमचं बिल उशिराने पडलं तर मग आपलं जे विद्यावेतन आहे तर ते होणारच नाही आणि जे नुकसान होणार आहे तर त्यासाठी प्रचंडपणे आस्थापनाच अवलंबून त्यासाठी रिस्पॉन्सिबल राहील किंवा जबाबदार राहील अशा पद्धतीने स्पष्ट निर्देश देण्यात आलेले आहेत. आता या संदर्भामध्ये नेमकं काय करायचं आहे किंवा कशा पद्धतीने ही ऑनलाईन फेन्सिंग करायची आहे या संदर्भामध्ये सूचनासुद्धा देण्यात आलेल्या आहेत. आता त्यापूर्वी एक गोष्ट महत्त्वाची ती म्हणजे की ज्या विद्यार्थ्यांचे जानेवारी फेब्रुवारी महिन्याचे विद्यावेतन अद्याप देखील झालेलं नाही आहेत, कारण की त्यांचं अटेंडन्स अपलोड झालं नाही आहे, तर त्या सर्वांसाठी हे महत्त्वाचं जे प्रमाणपत्र आहे तर ते देण्यात आलेलं आहे. आणि या प्रमाणपत्रावरती कौशल्य विभागातील अधिकाऱ्याचे स्वाक्षरी हे असणार आहे. यामध्ये असं म्हणण्यात आलेलं आहे की युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत ज्या आस्थापनेमध्ये समजा एखादा प्रशिक्षणार्थी काम करत असेल तर आस्थाप कौशल्य विभागातील अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी जाऊन भेट द्यायची आहे. ज्या ठिकाणी ज्या दिवशी भेट दिलेली असेल ती तारीख या ठिकाणी नमूद करायची आहे. त्यानंतर कोणत्या महिन्याचं पगार बाकी आहे ते या ठिकाणी लिहायचं आहे. जर समजा त्यांनी भेट दिली तर किती आस्थापने म्हणजे त्या आस्थापनेमध्ये किती विद्यार्थी कार्यरत आहेत आणि त्या उपस्थित असलेल्या म्हणजे एकंदरीत कार्यरत असलेल्या प्रशिक्षणार्थी बांधवांपैकी किती प्रशिक्षणार्थी बांधव हे खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यापैकी किती विद्यार्थ्यांची अटेंडन्स ही देणं बाकी आहे, तर ते या ठिकाणी लिहायचं आहे. आणि मग त्यांनी असं सांगितलेलं आहे की जर खरंच तो विद्यार्थी त्या ठिकाणी काम करताना आढळला, म्हणजे तो जर अनुपस्थित नसला, क्रॉस चेकिंग केल्याच्या नंतर तो विद्यार्थी त्याच ठिकाणी आहे असं आढळून आलं, तर मग त्याचे जे थांबलेले रखडलेले विद्यावेतन आहे तर त्या संदर्भामध्ये हे पत्र देण्यासाठी त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. आता ही A E B S attendance जी आहे ती कशा पद्धतीने भरायची या संदर्भामध्ये सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की जी आस्थापना असेल तर त्या आस्थापनेला एम्प्लॉयर I डीच्या सहाय्यानं या ठिकाणी ऑर्गनायझेशन रजिस्ट्रेशन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे, आणि यासाठी सुरुवातीला त्यांना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या ह्या सेंट्रल वेबसाईटवरती जायला सांगितलेलं आहे. त्यानंतर त्यांनी असं सांगितलेलं आहे की त्यामध्ये नेमकी कोणती आस्थापना आहे तर ही माहिती भरायची आहे. मग ती प्रायव्हेट ऑर्गनायझेशन आहे की सरकारी ऑर्गनायझेशन आहे, सरकारी आस्थापना याबद्दल ती ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर जर आपण नोंदणी क्रमांक असेल आपल्या आस्थापनेकडे तर तो नोंदणी क्रमांक टाकल्याच्या नंतर त्या ठिकाणी सगळी माहिती जी आहे तर ती समोर दिसून येईल. त्यानंतर बघा या ठिकाणी अतिशय महत्त्वाची माहिती या ठिकाणी विचारलेली आहे, ती म्हणजे अशी की do you want to act auto activate employee or candidate just after registration, तर त्या संदर्भामध्ये आपल्याला येस किंवा नो हे दोन ऑप्शन त्या ठिकाणी दिसतात. ह्यापैकी आस्थापनेला जे आहे ते येस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. म्हणजे त्यांना काही या ठिकाणी या ऑप्शनचा अर्थ असा होतो की do you want to auto activate employee or candidate just after registration, म्हणजे रजिस्ट्रेशन केल्यानंतर लगेचच त्या ठिकाणी एक एम्प्लॉई ऑटो ॲक्टिव्ह म्हणजे काय की ती नेहमीसाठी सुरू राहील. ठीक आहे, किंवा म्हणजे एकतर कॅन्डिडेटने रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर किंवा मग एम्प्लॉईने रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर ताबडतोब ते अकाउंट ॲक्टिवेट झालं पाहिजे, अशा पद्धतीची ही माहिती आहे. तर त्यापैकी त्यांनी येसवरती क्लिक करायला सांगितलेलं आहे. त्यानंतर येस केल्याच्या नंतर नेक्स्ट या बटनावरती क्लिक करून त्या ठिकाणी नोडल ऑफिसर्सची माहिती जी आहे ती भरायची आहे. ठीक आहे, आता नोडल ऑफिसरची माहिती भरल्याच्या नंतर त्यामध्ये दोन तीन गोष्टी प्रामुख्यानं नमूद करणं हे अपेक्षित आहेत. ते म्हणजे आस्थापनेच्या अधिकाऱ्याची संदर्भामध्ये त्यांचं आधार कार्डवरील नाव, त्याच्यानंतर त्यांचा आधार कार्ड क्रमांक, त्यानंतर त्यांचा मोबाईल क्रमांक तो सुद्धा जो परमनंटली सुरू राहील तो, आणि त्यानंतर ईमेल I D. ठीक आहे, आता या ईमेल I डीवरती का नाही तर एक जो ओ टी पी येईल आणि हा ओ टी पी काही वेळासाठी असेल. त्याच्यानंतर ओ टी पी आल्याच्यानंतर तो एंटर केल्याच्यानंतर त्या ठिकाणी पुन्हा एकदा एक टेम्पररी रजिस्ट्रेशन नंबर मिळणार आहे. हा टेम्पररी रजिस्ट्रेशन नंबर जो तो काही दिवसांसाठी सेव्ह करून ठेवायचा आहे, तो जतन करून ठेवायचा आहे. हे केल्याच्यानंतर आपल्या सर्वांना माहिती असेल की दोन ते तीन दिवसांनी त्या ठिकाणी पुन्हा एकदा एक दुसरं पेज पुन्हा एकदा येणार आहे, म्हणजे ज्याला आपण परमनंट रजिस्ट्रेशन नंबर असं म्हणूयात. आता हे सगळं जो सेटअप आहे तो तो सेव्ह केल्याच्यानंतर Edit, print, upload, view, exit अशा पद्धतीने हे सगळे बटन्स वापरायचे आहेत. सुरुवातीला एडिट बटनावरती क्लिक करायचं, मग प्रिंट वरती क्लिक करायचं, त्याच्यानंतर अपलोड आणि मग अपलोड व्ह्यू आणि मग एक्झिट बटनावरती क्लिक करायचं आहे. आता ज्यावेळेला आपण व्ह्यू बटनावरती क्लिक करू तर त्या ठिकाणची जी माहिती आहे ती व्यवस्थित तपासून घ्यायची आहे आणि जर समजा त्याच्यामध्ये काही बदल करायचा असेल तर आपण एडिट बटनावरती क्लिक करू शकतो. त्यानंतर हा जो प्रॉन फॉर्म असेल तर त्याची प्रिंटआउटसुद्धा काढायची आहे. हे केल्याच्यानंतर हे जे नोडल अधिकारी असतात तर त्यांची सही आणि शिक्काती असेल तर ते जे पी ई जी फॉर्ममध्ये तीनशे के बीपर्यंत अपलोड करायचं आहे. त्यानंतर जे आहे ही सगळी माहिती जी भरलेली आहे तर ती योग्य आहे की नाही याची खातरजमासुद्धा करायची आहे. बघा, जो मोबाईल नंबर टाकलेला असेल आणि जे ईमेल नंबर टाकलेला असेल तर त्या ठिकाणी टेम्पररी रजिस्ट्रेशन नंबर हा येणार आहे. आता हे जे नोडल ऑफिसर असतात, बरोबर आहे, तर त्यांच्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल. हा ओ टी पी त्यांनी पुन्हा एकदा त्या ठिकाणी व्यवस्थित भरायचा आहे आणि त्याच्यावरती जर काही अडचण असली तर त्यांनी असं सांगितलेलं आहे की support at E S E dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळाला भेट देण्यासाठी किंवा त्याच्यावरती जाऊन ईमेल पाठवण्यासाठी त्यांनी सुचवलेलं आहे. आता बघा, पुढची आणखीन एक माहिती आहे की जे सरकारी आस्थापना आहेत, ठीक आहे, तर त्यांना आपण सांगितलेलं होतं की आधार बेस अटेंडन्स ही सुरू करायची आहे. तर ती कशा पद्धतीने करायची आहे तर या संदर्भामध्ये सूचना दिलेल्या आहेत. हे बघा, एम्प्लॉयरने काय करायचं आहे की युजर I D आणि पासवर्ड वापरून या ठिकाणी ही माहिती सुरुवातीला फिलअप करायची आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर साइन इन झाल्याच्यानंतर हे पुढचं पेज ओपन होणार आहे. बघा, या ठिकाणी हे पेज ओपन झाल्याच्यानंतर या ठिकाणी दोन तीन ऑप्शन्स त्या ठिकाणी तुम्हाला दिसतील. एक म्हणजे रजिस्टर्ड युजर, ॲक्टिव्ह युजर्स आणि आज किती प्रेझेंट आहेत आणि टोटल रजिस्ट्रेशन डिव्हायसेस हे नेमके किती झालेले आहेत त्या एक एकंदरीत पोर्टलला. तर मग अशा पद्धतीनं आहे. बघा, या ठिकाणी मॅनेज मास्टर्स अशा ठिकाणचे एक पुन्हा एक टॅब आपल्याला ओपन होताना त्या ठिकाणी दिसेल आणि या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे की ॲड युजर्स डेसिग्नेशन या बटनावरती क्लिक करायचं आहे. ते केल्याच्यानंतर पुढचा जो ऑप्शन येणार आहे, या ही पी डी एफसुद्धा मी ग्रुपवरती शेअर करणार आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी एक आहे ट्रेनर आणि दुसरा आहे ट्रेनी. तर आपल्याला ट्रेनी या बटनावरती क्लिक करून सबमिट करायचं आहे. या बटनावरती क्लिक केल्या सबमिट केल्याच्यानंतर पुन्हा एकदा जी आपल्याला माहिती मिळेल तर ती अशा पद्धतीची असेल. ऑफिस लोकेशन या बटनावरती क्लिक करायचं आहे. हे झाल्याच्यानंतर पूर्ण माहिती जी आहे ती अशा पद्धतीने भरायची आहे. ऑफिस लोकेशन सिलेक्ट केल्याच्यानंतर सर्च ऑफिस लोकेशन या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा म्हणजे या ठिकाणी ॲड ऑफिस लोकेशन अशा पद्धतीने करून आपल्याला ऑफिस नेमकं कोण्या ठिकाणी आहे, ज्याला आपण जिओ फेन्सिंग म्हणतो, तर ही प्रोसेस त्या ठिकाणी पूर्ण करायची आहे. या ठिकाणी संपूर्ण माहिती टाकायची आहे की नेमकं ऑफिस कोणत्या ठिकाणी लोकेट केलेलं आहे. ही सगळी माहिती भरल्याच्या नंतर सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. आता बघा, या ठिकाणी आणखीन एक महत्त्वाची माहिती म्हणजे काय की ज्या वेळेला मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत अंतर्गत कार्यरत असलेल्या प्रशिक्षणार्थी बांधवांची अटेंडन्स ही ए ई बी एस पोर्टलवरती करायची आहे, तर त्याबद्दल इंटर्न नोंदणी कशा पद्धतीनं करायची ह्याबद्दल आता माहिती देण्यात आलेली आहे. तर ही अशा पद्धतीनं बघा, टोटल रजिस्टर्ड डिव्हायसेस किती आहेत यावरती तुम्हाला आता सध्या टॅबलेट आणि डेस्कटॉप किती दिसतील तुम्हाला, हे झिरो दिसतील. ठीक आहे, आता या संदर्भामध्ये व्यवस्थित अशा सूचना ह्या दिलेल्या आहेत. मी ही जी पी डी एफ आहे ती सर्व ग्रुपवरती शेअर करतो. अशा पद्धतीने ह्या सगळ्या सूचना व्यवस्थित आपल्याला व्यवस्थित करायच्या आहेत. बघा, ही आधार बेस ॲप्लिकेशन आहे. ही आधार बेस ॲप्लिकेशन आपल्याला काय करायची आहे की त्या ठिकाणी डाउनलोड करायची आहे. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर ही दुसरीसुद्धा आहे आधार फेस आर डी. अशा पद्धतीच्या ॲप्लिकेशन्स आपल्याला वापरून त्या ठिकाणी अशा पद्धतीने लोकेशन अलाव करायचं आहे. त्याच्यानंतर सिलेक्ट अटेंडन्स डोमेनवरती बटनावरती क्लिक करायचं आहे. म्हणजे अशा पद्धतीनं प्रचंड किचकट असलेली ही प्रोसेस निश्चितच त्या ठिकाणी आहे. स्कीम्सवरती क्लिक करायचं, त्याच्यानंतर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अटेंडन्सवरती क्लिक करायचं. त्यानंतर पुन्हा एकदा बघा की एक नंबर जो दिसेल तुम्हाला अटेंडन्स I D generate होईल. ठीक आहे, आणि मग ही I D आपल्याला यूज करून त्या ठिकाणी प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे. ह्या सगळ्या टर्म्स आणि कंडिशन्स ॲग्री करून त्याच्यानंतर पुन्हा आपल्याला काय करायचं आहे की select entry point and click on face, scan face. म्हणजे या ठिकाणी आपल्याला स्वतःचा चेहरा हा स्कॅन करायचा आहे आणि पूर्ण स्कॅनिंग पूर्ण झाल्याच्या नंतर आपल्याला म्हणजे ती स्कॅनिंग पूर्ण करण्यासाठी आपल्याला डोळ्यांची उघडझापसुद्धा करायची आहे. हे सगळी प्रोसेस झाल्याच्या नंतर मग आपलं कुठं जे आहे अशा पद्धतीनं तुम्हाला चेहरा त्या ठिकाणी दिसेल आणि एकंदरीत येण्याची जी वेळ आहे तर ती येईल. अशा पद्धतीनं प्रचंड कठीण अशा पद्धतीची ही प्रोसेस आता करण्यात आलेली आहे. निश्चितच यामध्ये अनेक किचकट प्रक्रियांचा आता समावेश असल्याकारणामुळे प्रशिक्षणार्थी बांधवांना त्याचा सामना करावा लागणार आहे. मला असं वाटतं की जे सरकारी अधिकारी आहेत त्यांना अशा पद्धतीची अटेंडन्स नाही आहे, मग प्रशिक्षणार्थी बांधवांना का बरं असावी? अनेक ठिकाणं अशी आहेत की ज्या ठिकाणी इंटरनेटची सुविधा नाही आहे त्याही ठिकाणी अशा पद्धतीची माहिती भरून द्यायला सांगितलेली आहे. त्यामुळं प्रचंड किचकट ही एकंदरीत प्रक्रिया झालेली आहे. या प्रक्रियेवरती शासनाने कुठेतरी विचार करावा. प्रशासनाने याची अंमलबजावणी करताना ग्रामीण पातळीमध्ये अनेक संकटांचा सामना त्या ठिकाणी प्रशिक्षणार्थी बांधवांना करावा लागतो. गडचिरोलीसारख्या जिल्ह्यामध्ये नेटवर्कसुद्धा राहत नाही, तर मग त्या ठिकाणची जिओ फेन्सिंग आणि दररोजच्या दररोज ऑनलाईन अटेंडन्स कशा पद्धतीने करावी? सगळ्याच विद्यार्थ्यांकडे हा स्मार्टफोन नाही आहे, काही विद्यार्थ्यांकडे बटनाचा साधा कीपॅडवाला मोबाईल आहे. त्या ह्या सगळ्या गोष्टींचा राज्य शासनाने विचार करावा आणि कारवाई करावी, एकच तेवढी त्यांना विनंती आहे. खूप खूप धन्यवाद.